मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा वचनपूर्ती सोहळा NANDURBAR ते होणार, योजनेमुळे बहीण आनंदी. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा वचनपूर्ती सोहळा आज NANDURBAR इथं संपन्न होत आहे. लाडक्या बहिणींना हक्काचं माहेर, दरमहा मिळणारा मानाचा आहेर असं या योजनेचं उद्दिष्ट असून या योजनेच्या वचनपूर्ती सोहळा आज NANDURBAR इथं संपन्न होतोय. जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार अनिल पाटील यांच्या उपस्थितीत हा मेळावा संपन्न होणार आहे. या मेळाव्यासाठी लाडकी बहीण येण्यास सुरुवात झाली असून या योजनेमुळे बहिणीच्या चेहऱ्यावर एक आनंदाचं हास्य दिसून येत आहे. या योजनेमुळे अनेक बहिणींना हक्काचे पैसे मिळाले असून या पैशामुळे शिक्षण, आरोग्य व इतर दैनंदिन खर्चासाठी याचा उपयोग होणार आहे. शासनानं ही योजना सुरू करून आम्हा लाडक्या बहिणींसाठी एक चांगलं पाऊल उचललं असून याचा आम्हाला भविष्यात फायदा होणार आहे. ही योजना अशीच सुरू राहावी व शासनानं आम्हाला दरमहा अशाच प्रकारे पंधराशे रुपये द्यावे अशी इच्छा महिलांनी व्यक्त केली. यावेळी शासनानं दिवाळीपूर्वीच महिलांच्या खात्यावर तीन हजार रुपये टाकल्यामुळे यंदाची दिवाळी शासनानं गोड केली आहे. हे आम्हा महिलांसाठी खूप आनंदाची बाब आहे अशी प्रतिक्रिया लाडक्या बहिणींनी दिली आहे.
घेऊन आलो आहे, अक्कलकुवा तालुका. आम्हाला योजनेबद्दल इतकं चांगलं वाटतं की आमच्या अंगणवाडी सेविकेने चांगल्या प्रकारे कामं केलेले आहे आणि हा हे हे जे म्हणजे लाडकी बहीण योजनेचे जे पैसे आहे तर म्हणजे गरीब लोकांना त्यांचा खूप फायदा म्हणजे चांगलं हे झालेलं आहे, म्हणजे फायदा झालेला आहे. आणि त्या महिलांना शिक्षणासाठी, मुलांच्या म्हणजे घरगुतीसाठी आणि परत इतके चांगले म्हणजे खुश आहे बुवा त्या कार म्हणजे सगळ्या महिला गावातील. आणि आमच्या सेविकासुद्धा खूप म्हणजे चांगले आहे, याच्या प्रप उत्साहाने काम करत आहे आणि आम्ही खूप प्रतिसाद घेतलेला आहे याबद्दल आणि खूप चांगले कामं करून दाखवलेले आहे शासनाला. आणि ह्याचा हे हा जो कार्यक्रम आहे हा कायम चालावा, म्हणजे म्हणजे दर महिन्याला आम्हाला पंधराशे रुपये जमा व्हायला पाहिजे आमच्या सगळ्या महिलांच्या खात्यावर आहे. आणि ज्यांना नाही मिळालेले आहे, ज्यांच्या ज्यांचे बाकी आहे, बाकीच्यांचे म्हणजे आधार लिंक झालेले नाही आहे, कार बाकीच्यांचे के वाय सी झालेले नाही आहे, तर तशा महिलांना पण सगळ्यांना हे पैसे मिळायला पाहिजे. आणि हा जे हे जे लाडकी बहीण योजनेचं म्हणजे काम सुरू केलेलं आहे तर हे कायमस्वरूपी चालायला पाहिजे, एवढं आमचं मत आहे. जे शासनाचं आम्ही अभिनंदन करणार आहे की बुवा म्हणजे एकदम गो गोरगरीब महिलांच्या घरामध्ये काही नसताना एवढे जर पैसे त्यांच्या खात्यावर जमा झालेले आहे तर चांगल्या प्रकारे त्यांची दिवाळी साजरा होणार आहे ह्या वर्षी.
सर, लाडकी बहीण योजना ही कायमस्वरूपी सुरू राहायला पाहिजे, कारण गरीब महिलांना ज्यांना दोन वेळेचं जेवणसुद्धा भेटत नाही त्यांच्यासाठी ही खरंच खूप उपयोगाचे आहे. सात हजार पाचशे सर दैनंदिन खर्च भागवला.
तर सुरू राहायला पाहिजे.
छान आहे आणि सगळ्या महिलांना आवडत आहे आणि योजनेमुळे खूप महिला खुश झालेल्या आहेत आणि अ, योजना आहे त्याच्यामुळे म्हणजे चांगलंच आहे ती योजना जशी सुरू केली तशी आज आम्ही योजना स्फूर्ती करायला आलेलो आहेत. अ, मला आधी अ, तीन हजार मिळाले, नंतर पंधराशे आणि नंतरचे तीन हजार पण पडले. अ, आम्ही अ, घरासाठी जो उपयोग केलेला आहे त्याच्यामुळे घर खर्चाला मदत झाली. हो, चालू राहायला पाहिजे योजना, कारण याच्यामुळे.